तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात, जो कोणी मनुष्य जन्माला आलेला आहे, उपदेश करतात, मनुष्य जन्माला आलेला आहे त्यानं काय करायचं, तर त्या विठोबाचं नामस्मरण करायचं. तुकोबाराय सांगतात नामस्मरण कसं करायचं, त्या हरीला अगोदर आपल्या हृदयामध्ये साठवायचं. साठविला रे जी हृदय मंदिरी रे, तर भगवंताला अगोदर आपल्या हृदयामध्ये साठवायचं. हृदयामध्ये कोणी कोणी साठवलं तेव्हा हरीला? संत सर्वांनी संतांनी हृदयामध्ये देवाला साठवलं. सावता माळ्याने सुद्धा देवाला हृदयामध्ये साठवलं. श्री बजरंग बली हनुमंतरायाने सुद्धा देवाला हृदयामध्ये साठवलं. श्रीराम जानकी बैठो मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठो मेरे सीने में।
माझ्या हनुमंतरायाने राम प्रभूंना आपल्या हृदयामध्ये साठवलं. श्रीराम जानकी बैठो मेरे सीने में श्रीराम. त्या देवाला आपल्या हृदयामध्ये हनुमंतरायांनी साठवलं. प्रत्येक भक्तांनी, प्रत्येक संतांनी त्या देवाला आपल्या हृदयामध्ये साठवलं. शुद्ध पुण्याने त्या हृदयामध्ये साठवलं. अतिशय गरीब असणारा एक मित्र आणि अतिशय श्रीमंत असणारा सुद्धा एक मित्र. कुठे द्वारकाधीश आणि कुठे गरीब सुदामा. सुदाम देवाकडे काही नव्हतं. शेवटी अंगावरती कपडे सुद्धा फाटलेले होते, धोतर फाटलेलं होतं. देवाकडे तर जायचं आहे. सुदाम देवांनी काय केलं, त्या धोत्रामध्ये चार घरचे पोहे आणले, चार गाठी मारल्या, चार ठिकाणी ते पोहे ठेवले. आपल्या मित्राकडे निघाले. खूप दूरचा प्रवास होता. देवाकडे कसं जायचं? सुदामदेव रात्रीचा मुक्काम एका झाडाखाली केला. देवाला कळालं, माझा भक्त माझ्याकरता भेटण्याकरता येत आहे, मला भेटण्याकरता माझा भक्त येत आहे. आपण जर देवाकडे एक पाऊल टाकला तर देव आपल्याकडे दहा पाऊल टाकत असतो. आपण देवाकडे शंभर पाऊल टाकले, देव आपल्याकडे हजार पाऊल टाकत असतो. सुदामदेव देवाकडे निघाले होते. देवाला कळालं माझा भक्त माझ्याकडे येत आहे. आणि त्याच रात्री देवाने काय केलं, सुदाम देवाला अतिशयपणे असं उचलून घेतलं आणि द्वारका नगरीमध्ये आणून ठेवलं. सकाळ झाली, इकडे तिकडे पाहू लागले, मला इथे कोणी आणलं असेल? लक्षात आलं, देवाने मला इथे आणलं. विचारपूस करू लागले, द्वारकाधीश श्री कृष्ण परमात्मा कुठे राहतात? सांग लोक सांगू लागले, नगरीतले लोक सांगू लागले, तो जो मोठा महल दिसतो ना तिथे तिथे राहतात, तिथे राहतात. सुदामदेव त्या ठिकाणी निघू लागले. आणि सुदामदेव तिकडे जात असताना द्वारपाल उभे होते. पहिल्या जन्मामध्ये ते जय आणि विजय होते आणि तिथे द्वारपाल होते. तेच द्वारपाल पहिल्या जन्मामध्ये जय आणि विजय, त्याच्या अगोदरच्या जन्मामध्ये हिरण्यकश्यप आणि हिरण्यक्ष हे दोन भाऊ होते. त्यांना सांगितली परिस्थिती, श्रीकृष्ण परमात्मा माझा बालमित्र आहे, तुम्ही फक्त त्यांना जाऊन माझा एक निरोप सांगा. जय आणि विजय देवाकडे निघाले. देवाला सांगितलं, एक गरीब असा दरिद्री व्यक्ती दारासमोर आलेला आहे, नगरीच्या दाराला उभा आहे आणि तो म्हणतो की तुमचा बालमित्र आहे. नाव काय आहे? सुदामा नाव आहे. सुदामा नाव, सुदामा आला आहे मला भेटण्याकरता. देव वेशभूषा करत असताना म्हणजेच आठ राण्यांच्या मध्ये देव बसलेले होते. ही बातमी कळाल्याबरोबर देव तिथून धावत निघाले. पायामध्ये पादुका घालायचे देव विसरून गेले. माझा भक्त माझ्याकरता भेटण्याकरता आलेला आहे. आणि श्रीकृष्ण परमात्मा धावत निघाले. सुदाम देवाला वाटलं आपला निरोप जाणार नाही. कुठे तो द्वारकाधीश आणि कुठे आपण. सुदाम देवांना वाटलं नाही बरं का, सुदाम देवांच्या मनाला वाटलं. एक मन होतं, एक मन असतं वाईट, दुसरं मन असतं चांगलं. मन सांगू लागलं, अरे कुठे तो तुझा देव आणि तू कुठे आहेस? तुला भेटण्याकरता तो कशाला येईल? निघून जा, जा इथून निघून तू. आणि मग सुदामदेव निघून जात होते. तुम्हाला माझी एक विनंती आहे, देवाकडे जात असताना कोणाचं सुद्धा ऐकायचं नाही, फक्त आणि फक्त तुमच्या मनाचं ऐकायचं. कोणाचं ऐकायचं नाही, फक्त तुमच्या मनाचं ऐकायचं. कबीर महाराज किती गोड वर्णन करतात हो. हम्म.